ज्येष्ठ समाजसेवक श्री अनिल पुलेकर यांना रविवारी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी राज्यस्तरीय महाराजा सयाजीराव गायकवाड समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र समाज मंडळ, अहमदाबाद, गुजरात येथे पल्पप प्रकाशन आयोजित या समारंभामध्ये अनिल पुलेकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यात योगदान दिलेल्या व्यक्तींना गौरवण्यासाठी दिला जाणारा हा मानाचा पुरस्कार अहमदाबादमधील शानदार समारंभामध्ये प्रदान करण्यात आला. नामवंत ज्येष्ठ लेखक, समाजप्रबोधक गणपतराव कणसे, पल्पप प्रकाशनाच्या सर्वेसर्वा लीना पाटील यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. समारंभामध्ये बोलताना पुलेकर यांनी उपस्थितांना समाजसेवेचे महत्त्व पटवून दिले आणि युवा पिढीला समाजाभिमुख कार्य करण्याकरिता प्रेरित केलं. पुलेकर यांनी ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील आदिवासी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्यांसाठी उल्लेखनीय कार्य केलं आहे. समारंभास महाराष्ट्र आणि गुजरातमधून आलेले साहित्य क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.